हरे KRISHNA.
HARE KRISHNA. प्रेक्षक हो, आपले गीता जीवनीमध्ये स्वागत आहे.
Bhagavad Gita जशी आहे तशी, अध्याय सहावा, श्लोक क्रमांक नऊ.
सुहृन्मित्रायुदासीनम् अध्यस्तद्वेषबन्धुषु साधुष्वपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते.
भाषांतर. मनुष्य जेव्हा प्रामाणिक हितचिंतक, सुहृद, तटस्थ, मध्यस्थ, द्वेषी, मित्र आणि शत्रू, पुण्यवान आणि पापी या सर्वांकडे समबुद्धीने पाहतो तेव्हा तो अधिक प्रगत किंवा विशेष मानला जातो.
तर प्रेक्षक हो, आत्तापर्यंत आपण पाहिलं की भगवान श्रीकृष्ण सांगतात की योगामध्ये आरूढ झालेला भक्त कशा प्रकारे द्वंद्वांकडे तसेच भौतिक वस्तूंकडेही समदृष्टीने पाहतो. आज तो असा समदृष्टी मनुष्य वेगवेगळ्या प्रकारच्या मनुष्यांकडे कशा प्रकारे समदृष्टीने पाहतो हे सांगत आहेत.
तर प्रेक्षक हो, असे शुद्ध भक्त प्रामाणिक हितचिंतकाकडे, सुहृदाकडे, तटस्थ मनुष्याकडे, मध्यस्थाकडे, द्वेषी मनुष्याकडे, मित्र किंवा शत्रूकडे, पुण्यवान किंवा पाप्याकडे, सर्वांकडेच कशा प्रकारे समबुद्धीने, समदृष्टीने पाहतात आणि कसे भक्तीमध्ये अधिक प्रगत होतात यावर आपण चर्चा करू.
तर सुहृद म्हणजे असे लोक जे आपले प्रामाणिकपणे हित चिंततात. ते आपला द्वेष करीत नाही, तर ते आपल्या चांगल्याचीच इच्छा करतात. आपली प्रगती होताना पाहण्यास त्यांना आनंद वाटतो. जे आपल्यासाठी काही करण्याची गरज पडली तर त्यासाठीही तयार असतात, जेणेकरून आपण यशस्वी होऊ, आनंदी होऊ.
श्रीकृष्ण हे सर्व जीवांचे सुहृद म्हणजे खरे मित्र, खरे हितचिंतक आहेत, जे आपल्याला नेहमीच साथ देतात, कधीही सोडून जात नाहीत. तसेच भगवंतांचे भक्तही आपल्याला कधी गरज पडली तर हातातील कामे सोडून आपल्याला मदत करण्यासाठी धावून येतात.
उदाहरणार्थ, आपल्या येथील इस्कॉन मंदिराशी जोडलेल्या एका माताजींचा मंदिराकडे जाताना दोन चाकीवरून अपघात झाला. त्यांना मदतीसाठी रस्त्यावरील लोक धावून आले आणि त्यांनी सांगितलेल्या हॉस्पिटलमध्ये जे भक्तच चालवत होते त्या हॉस्पिटलमध्ये घेऊनही गेले. त्यांच्या घरचे लोकही तेथे लगेच पोहोचले, परंतु सर्व डॉक्टर्स मंदिरामध्ये कार्यक्रमाला गेले होते, ज्या कार्यक्रमाला त्या माताजीही जात होत्या. मग काय, त्यांना फोन जाताच ते डॉक्टर्स एक एक करून कार्यक्रमातून उठून लगेच हॉस्पिटलकडे धावले. त्या माताजींना योग्य वेळी योग्य उपचार मिळाला. परंतु मंदिरातील इतर भक्तांना प्रश्न पडला की सगळे डॉक्टर्स का बरे उठून जात आहेत. कार्यक्रम संपल्यावर त्यांना त्याचं कारण कळताच ते सर्वही हॉस्पिटलकडे धावले. हे असतात सुहृद, जे आपल्याला नेहमी साथ देतात.
तसेच तटस्थ म्हणजे उदासीन, म्हणजे असे लोक जे आपले मित्रही नसतात किंवा आपले शत्रूही नसतात, म्हणजे थोडक्यात अनोळखी व्यक्ती. त्यांना आपल्या यशामुळे किंवा आपल्या अपयशामुळे काहीही फरक पडत नाही. असे लोक दोन लोकांचे भांडण चालू असेल तर बघे म्हणून येतात, बघतात आणि निघून जातात. असे उदासीन लोक कोणाच्याही मध्ये पडत नाहीत.
मध्यस्थ म्हणजे आपण आणि इतर लोकांमध्ये मध्यस्थी करून काम करणारे किंवा दोन भांडणाऱ्या लोकांमध्ये मध्यस्थी करून ते भांडण थांबविणारे, म्हणजेच दोघांच्या मध्ये पडणारे लोक.
त्याचप्रमाणे द्वेषी म्हणजे जे लोक आपल्याला आनंदात बघू शकत नाहीत, तसेच ते आपल्या मार्गामध्ये अडथळे निर्माण करतात, ते आपल्याला यशस्वी झालेले पाहू शकत नाहीत, प्रगती करणाऱ्यांचे पाय खाली ओढणारे असे द्वेषी लोक.
जे सत्ययुगामध्ये वेगवेगळ्या ग्रहांवर राहायचे, उदाहरणार्थ हिरण्यकश्यपू भगवान विष्णूंचा द्वेष करायचा.
त्रेतायुगामध्ये वेगवेगळ्या प्रांतात राहायचे, उदाहरणार्थ रावण श्रीरामांचा द्वेष करायचा.
द्वापार युगामध्ये एका कुटुंबात राहायचे, उदाहरणार्थ कौरव पांडवांचा द्वेष करायचे.
आणि आता कलियुगामध्ये प्रत्येकच जण दुसऱ्यांचा द्वेष करण्यामध्ये बिझी आहे.
पुढील प्रकार म्हणजे मित्र आणि शत्रू. मित्र म्हणजे आपल्याशी ज्यांची मते जुळतात, ज्यांच्यामध्ये कौटुंबिक आपुलकीचा भाव असतो, जे आपल्याला संकटामध्ये मदत करतात, तेच आपले खरे मित्र असतात, हितचिंतक असतात. श्रीकृष्ण तर सतत आपल्याला मदत करण्यासाठी परमात्म्याच्या रूपात तयार असतात. आपल्याला सतत हृदयातून आपल्या भल्यासाठी मार्गदर्शन करतात.
तसेच आपण काही चुकीच्या गोष्टी करत असू तर हृदयातून आपल्याला ते न करण्याचा इशाराही देतात.
तसेच आपण मागील श्लोकांमध्ये पाहिलं त्याप्रमाणे आपलं नियंत्रित मनही आपला खरा मित्र असतो.
आणि शत्रू म्हणजे जे आपल्या विरोधात असतात, आपलं अहित चिंततात, आपल्याशी त्यांचे मतभेद असतात, जे आपल्याला संकटात टाकतात असे लोक.
उदाहरणार्थ आपल्या प्रकल्पाला कमकुवत करण्यासाठी अफवा पसरवणारा ऑफिसमधील सहकारी किंवा आपण अपयशी व्हावं या आशेनं आपल्या निवडींवर सतत टीका करणारा कुटुंबातील एखादा सदस्य.
आपलं अनियंत्रित मनही आपला शत्रू असतं.
पुढील प्रकार म्हणजे पुण्यवान, म्हणजे जे पुण्यकर्म करतात, त्यांची वृत्ती चांगली असते, जे धर्माचं पालन करतात असे लोक. उदाहरणार्थ शाळा सुटल्यानंतरही शिक्षणामध्ये कमकुवत असणाऱ्या विद्यार्थ्याला कोणत्याही अतिरिक्त पगाराशिवाय मदत करणारे शिक्षक.
किंवा एखादा न्यायाधीश लाच न घेता प्रत्येकाला न्याय देण्यासाठी झटतो, कारण त्याला माहीत असतं की न्याय मिळवणं हा प्रत्येक व्यक्तीचा अधिकार आहे.
युधिष्ठिर महाराजही सत्य आणि धार्मिकता ही राजा असो किंवा सामान्य जन असो दोघांसाठीही सारखीच आहे या तत्वानुसारच जीवन जगले.
पुढील प्रकार म्हणजे पापी, जे धर्माचं पालन करीत नाहीत, शुद्ध स्वार्थासाठी अगदी इतरांना हानीही पोहोचवितात. त्यांना बहुतेकदा कोणत्याही नैतिक नियमांची किंवा श्रद्धेची पर्वाच नसते. ते स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी एखाद्याचा जीवही घेऊ शकतात.
उदाहरणार्थ एक हेरगिरी करणारा जो प्रतिस्पर्ध्याची प्रतिष्ठा खराब करण्यासाठी खोट्या अफवा पसरवितो, स्वतःचा अहंकार पोसतो.
अशा सर्वच प्रकारच्या म्हणजे आपल्या हितचिंतकाकडे, शत्रूकडे, मित्राकडे, मध्यस्थाकडे, तटस्थ लोकांकडे, द्वेषी लोकांकडे, पुण्यवानांकडे तसेच पाप्यांकडे समदृष्टी मनुष्य समान बुद्धीने पाहतात.
खरं तर अशी बुद्धी किंवा अशी दृष्टी असणं खूप दुर्मिळ आहे, अवघड आहे. परंतु समदृष्टी मनुष्य सर्वांप्रती अशी समदृष्टी समबुद्धी जोपासतात, कारण ते जाणतात की प्रत्येक जीव हा भगवान श्रीकृष्णांचाच अंश आहे.
आपण पाचव्या अध्यायातील अठराव्या श्लोकामध्ये पाहिलं की असा साधू व्यक्ती यथार्थ ज्ञानाच्या आधारावर विद्या विनय संपन्न ब्राह्मण, गाय, हत्ती, कुत्रा आणि चांडाळ या सर्वांनाच समदृष्टीने पाहतो.
प्रेक्षक हो, जेव्हा आपण आपला शत्रू कोण आहे, आपला मित्र कोण आहे, कोण पुण्यवान आहे, कोण पापी आहे हे सर्व माहीत असूनही प्रत्येक जीव श्रीकृष्णांचाच अंश आहे. श्रीकृष्ण त्या प्रत्येक जीवावर समान प्रेम करतात हे एखाद्या भक्तियोग्याप्रमाणे जाणून त्या प्रत्येकाला भगवंतांची भक्ती करण्यासाठी प्रवृत्त करू, हरे कृष्ण महामंत्राचा जप करण्यासाठी प्रेरित करू, तेव्हाच आपणही समदृष्टी बनणं शक्य आहे.
अशा प्रकारे आपण समजू शकतो की ही समदृष्टी भौतिक नाही तर आध्यात्मिक आहे.
म्हणून प्रेक्षक हो, जीवनात आनंदी राहण्यासाठी आपण प्रत्येकाकडे भगवंतांचा अंश म्हणून पाहिलं पाहिजे आणि प्रत्येकाला भगवत भक्ती करण्यासाठी प्रेरित केलं पाहिजे.
पुढील भागात आपण भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायातील पुढील श्लोकांवर मनन करू.
कोण कोणाशी कसा वागतो यामध्ये न अडकता आपण प्रत्येकाशी प्रेमाने वागूयात, समदृष्टी बनूयात. धन्यवाद.
धन्यवाद. हरे कृष्णा.
हरे कृष्णा.